पांढरे केस काळे करण्यासाठी बाजारामध्ये अनेक केमिकल युक्त असणारे डाय उपलब्ध आहेत, तर हे डाय तुम्हाला घातक ठरू शकतात. त्यासाठी मी सांगणार आहे एक साधा नैसर्गिक घरगुती उपाय, ज्याने तुमचे पांढरे केस नैसर्गिकरित्या होतील काळे, तेही विना साईड इफेक्टचे. हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कदाचित तुम्ही विसराल, त्यासाठी एक हा व्हिडिओ सेव्ह करून घ्या. काय आहे तो उपाय? तर 1 चमचा चहापत्ती पावडर, 1 चमचा कॉफीची पावडर, 4 चमचे आवळा चूर्णाची पावडर आणि सर्वसाधारण 8 ते 10 चमचे मेहंदी. याच्यामध्ये मंडूर भस्म 5 ग्रॅम आणि 5 ग्रॅम सुवर्णमाक्षिक भस्म, हे सर्व मिश्रण एखाद्या लोखंडी तव्यामध्ये टाका आणि त्याच्यामध्ये भिजल एवढं पाणी घाला. 8 तास चांगलं भिजवा आणि 8 तासानंतर हे सर्व लेप स्वरूपात आपल्या डोक्याला, केसाच्या मुळापर्यंत, संपूर्ण डोक्याला सर्वसाधारण 2 तासापर्यंत राहील असा लेप द्या आणि 2 तासानंतर स्वच्छ डोकं धुवा. तुमचे पांढरे केस नैसर्गिकरित्या काळे झालेले दिसतील.